ओ मला काय सांगितलं पिल्लाचं?
तिथं 22,000 रुपये.
22,000. तिचं
आता हे तिघींचं आहे बरं का, तीन रेड आहेत, त्यांचं 20-20 हजार रुपये सांग.
हा 20-20 हजार. या वरात बसल्यावर कमी होईल ना?
हा होईल ना.
हा, पुढल्या रेडीचं
हिचं 20,000 रुपये सांग.
20,000 रुपये. जास्त वाटत नाही का?
नाही नाही, कमी.
या वरात बसल्यावर कमी होतील ना? आणि या बारकाल्यांचं
बार कल्याणचं सर सकट एक 14चा बाजार सांगतो,
14,000 रुपयाने का
14,000 रुपयांनी. प्युअर चांगल्या म्हशी पाळल्यात, हरियाणा म्हशी पाळल्यात.
सगळ्या? त्या बारकीचं पलीकडल्या
हिचं बी तेवढं 14,000.
कमी नाही व्हायचं का?
कमी होते ना.
हा, या मोठीचं
हिचं 40,000 रुपये सांगतो.
40,000. गाभण आहे का? हा, खाली आहे का? फायनल काय होईल तिचं?
हिचं फायनल होत्या ना 33,000 रुपये.
30,000पर्यंत.
30च्या वरून होईल थोडं.
हा, फोन नंबर सांगा.
9146 7025 38.
हा मित्र, तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर अशा प्रकारच्या रेड्या आहेत. तिचं काय सांगितलं?
तिचं 40,000 सांग.
लय सांगितलं राव तिचं.
नाही नाही, वस्तू बी तशी आहेत, माल बघून किंमत आहे.
हे लालचं काय होईल फायनल?
दोन दोन दात पिल्ले.
हिचं काय होईल फायनल? गोल शिंगडीचं
तिचं पण तेच होईल 32,000.
32,000. मित्रांनो, अशा प्रकारची किंमत सांगतात, पण या वरात बसल्यानंतर किंमत खूप कमी होत असते. साधारण 4 ते 5 हजाराने तरी फरक पडू शकतो. आपणास खरेदी करायचं असेल तर त्यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. तसंच ओ याला मालक कोण आहे
हो, या दावणीचा मालक कोण आहे सांगा.
का चोरीचे आहेत? अय यार, याला मालक कोण आहे?
मालक हे काय मालक
काय सांगितलं याचं? हिचं काय सांगितलं?
हिचे 25,000.
25,000. 2 नंबरची
हिचे 25,000.
25,000. या वरात बसल्यावर कमी होईल ना? हा, हिचं काय सांगितलं?
हिचे 23.
23,000. पलीकडली
हिचे 22.
22. हा, मोठीचं 30,000 रुपये.
30,000.
या वरात बसल्यावर कमी होईल ना? फोन नंबर सांगा.
9370 52 57 32.
हा, आमच्या चॅनल मार्फत जर लोक आले तर या वरात कमी करून द्या.
हो चालेल ना, चालेल ना.
हा, हिचं काय सांगितलं?
हिचे 22,000.
22,000 का? आणि ती पलीकडली?
हिचे 20.
मित्रांनो, अशा प्रकारचे रेट आहेत. आपणास जर म्हैस खरेदी करायची असेल तसेच रेड्या खरेदी करायचा असेल तर काष्टी बाजारचा वार हा शनिवारचा आहे. बाजारात येणारे प्राणी गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबडी सुद्धा बाजारात विक्रीसाठी उपलब्ध असते. पण रेड्यांचे रेट सध्या 10 ते 15 हजारापासून ते फार 30-35 हजारापर्यंत सध्या चालू आहेत. शक्यतो शेतकऱ्यांकडील माल खरेदी करा. तुम्ही हरियाणा या परिसरातील जर माल खरेदी करताल, हरियाणा या परिसरातील माल खरेदी करताल तर त्या मालाची गॅरंटी नसते. म्हणजेच व्यायला आल्यानंतर ते कासाला लागत नाही, कासाला लागत नाही. तसेच काही फॉल्ट असेल तर तुम्ही कोणाशी चर्चा करू शकत नाही, पण शेतकऱ्यांचा माल खरेदी केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा माल उपलब्ध होऊन जाईल. मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारातील म्हैस बाजार जाणून घेणार आहोत. तर म्हैस बाजारचे रेट बावड्या काय सांगितलं रे किंमत तिची? काय किंमत सांगितली? हा,
75,000.
75,000. ताजी आहे ना?
हा, ताजी पहिलं.
फायनल काय होईल?
70.
70,000. पहिला रोय ना?
हा, पहिलं.
सर हिचं काय सांगितलं?
95,000.
95,000. यावर बसल्यावर कमी होईल ना?
होईल ना.
होईल का 65,000पर्यंत?
नाही.
मग
एक मिनिट.
मित्रांनो पाहता अशा प्रकारची म्हैस आहे.
सोड एक बार. हळूच म्हणजे हळूच. जमा जमा. नाही नाही काहीच नाही. पहिला कशी माहिती भाकरी भात नाही.
हिचं काय सांगितलं बावड्या? कोण आहे मालक तिचं?
मी
सांगा ना काय किंमत सांगितली?
60,000.
60,000. दुधाची काय गॅरंटी?
देते 7-8 लिटर.
7-8 लिटर. तुमचा फोन नंबर सांगा.
88 05 75 91 93.
हां हां. त्यानंतरची वगार गाभण आहे का? वेलेली का ही?
5 महिने.
5 महिन्याची गाभण. तिचं काय सांगितलं? मालक बाहेर गेलेत का? पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचे बाजारभाव आहेत. तिचं 70,000.
70,000.
या वरात बसल्यावर कमी होईल ना? फोन नंबर सांगा.
98 60 43 17 57.
हा, सोडून दाखवा.
सोड रे.
काय सोडल्या बांधल्या पण काय दाखचा ना बाहेर सोडून सोडून
हा, तिकडे बघा म्हैस कसे हालते बघा कासाला, नोटाच पडत आहेत खाली नेसत्या.
तिकडे बघ.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचे म्हैस आहे. खरेदी करायचं असेल तर त्यांचा नंबर दिलाय. हिचं काय सांगितलं?
त्याचा मालक बाहेर गेला.
70 सांगताय का? पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचे बाजार भाव आहेत. आपणास खरेदी करायचं असेल तर त्यांचा नंबर दिलाय. तसेच मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारच्या म्हैस खरेदी करायच्या असेल तर शनिवार बाजारात उपलब्ध असतात. शनिवार बाजार हा काष्टीचा असतो, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. बाजारात अशा प्रकारच्या म्हैस विक्रीसाठी येतात. हा टाईम आहे ना म्हशीला? कुमार काय सांगितलं? बापूंची आहे काय? काय सांगितलं? 75,000 रुपये. अशोक शेठ, संतोष शेठ, नंबर सांगा.
7719006307.
बापू म्हैस खरेदीला आले काय?
बघा म्हणता काय करतोय तू.
असं आहे होय. नाता शेठ घेता काय म्हैस?
चॅनलचं नाव काय तुमचं?
SafarBazarachi.
सफर बाजार. तुम्ही आमची मुलाखत घेतली म्हणजे आम्हाला बघायलाच आम्हाला कळणार ना.
असं आहे का? सफर बाजार सर्च करा. काय सांगितलं मामा हिचं?
80,000 रुपये.
80,000 रुपये सांगतात का? या वराने सांगा ना, शेतकरी आहेत ना तुम्ही?
हो बाबा,
हा व्यवस्थित सांगा, म्हणजे माल विकतो. फोन नंबर द्या
फोन नंबर त्यांचा.
मामा, फोन नंबर सांगा.
82 08 74 55 56.
हा हा. मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारचे म्हैस खरेदी करायची असेल तर यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. शेतकरी आहेत.
सफर काष्टी बाजार.
हा मालक काय सांगितली किंमत?
सिकंदर भाई,
किंमत काय सांगितली?
किंमत त्याची 65,000 सांगितली बा.
65,000. फोन नंबर सांगा.
फोन नंबर सांग रे. सांगितलं तुझा नंबर.
सांगा.
80 70 211 985.
हा मित्रांनो, तुम्हाला म्हैस खरेदी करायची असेल तर त्यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. दुधाची काय गॅरंटी मालक?
8 लिटर 9 8-9 लिटर दूध.
8-9 लिटर. मग एका टायमाला 4-4.5 लिटर दूध देते. किती वेळ येते?
हे बघा, तिसरी येत आहे.
कोणची जाते?
हे मुर्रा मस्त काय मुर्रा? कोचर मसान, कोचर मसान, कोचर मसान.
कोचर.
हा
साहेब जरा
काय सांगितली किंमत मालक? 85. या वरात बसल्या कमी होईल ना? किती होईल? हा 80ला का? फोन नंबर सांगा.
हा हा जर तुम्हाला म्हैस खरेदी करायची असेल तर नंबर दिलाय, शेतकऱ्यांची म्हैस आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. काय सांगितलं मालकीचं?
50,000.
50,000 रुपये. गाभण आहे का?
6 महिने.
6 महिन्याचे. फोन नंबर सांगा.
फोन नंबर 70 3896 1000.
हा मित्रांनो, तुम्हाला ही रेडी खरेदी करायची असेल, प्युअर
प्युअर जात.
प्युअर जातीची आहे, आपणास खरेदी करायची असेल तर त्यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. प्युअर मुर्रा आहे ना?
प्युअर.